yawal शहरातील सातोद रोडावर असलेल्या पोलीस ठाण्याच्या मागील बाजूस पोलीस कवायत मैदानावर रविवार दिनांक 1 december रोजी दुपारी जागतिक HIV AIDS दिन तसेच कायदेविषयक जनजागृती शिबिर हे पार पडले. दुपारी 2 वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला. या ठिकाणी गृहरक्षक दलाच्या जवानांनी HIV AIDS मुक्त भारतासाठी शपथ देखील घेतली. एड्स ही जगाला उद्भवणारी एक मोठी समस्या आहे. HIVच्या संक्रमणाने होणाऱ्या एड्सविषयी बऱ्याचदा लोकांमध्ये गैरसमज असतात. अशा गैरसमजातून एड्स रुग्णाकडे वाईट नजरेने पाहिले जाते. तसेच एड्स बाधित 7पैकी एका व्यक्तीला आपल्याला HIV झालेला आहे हे माहीतच नसतं, त्यामुळे त्याचा संक्रमण वाढत असतो. तेव्हा या संदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशातून yawal येथील पोलीस कवायत मैदानावर रविवारी कार्यक्रम घेण्यात आला. जागतिक एड्स दिन निमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन yawal न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायाधीश तथा तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष न्यायमूर्ती RS Jagtap यांच्या मार्गदर्शनाखाली ICTC केंद्र ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. प्रमुख वक्ते म्हणून समांतर विधी सहाय्यक शशिकांत वारुळकर, ICTC केंद्राचे समुपदेशक वसंतकुमार सदाशिव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात होमगार्ड युनिटचे तालुका समादेशक विजय जावरे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता yawal न्यायालयाचे वरिष्ठ लिपिक संजीव तडवी, समांतर विधी सहाय्यक हेमंत फेगडे, अजय बढे, ICTCचे पवन जगताप, ज्योती बारी, कैलास लावणे, संतोष बारी, टेकचंद फेगडे, अर्चना कोळी, संगीता पाटील यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये गृहरक्षक दलाच्या जवानांनी HIV AIDS मुक्त भारतासाठी शपथ घेतली.
आपापसातला तंटा समजुतीने सोडवूया. चला, लोकन्यायालयाचा मार्ग धरूया.
लोकन्यायालयाची आहे ही हमी, जिंकतील पक्ष दोन्ही.
येथे केसचा झटपट निकाल लागतो. तोंडी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद यांना थारा नसतो. वेळ आणि पैसा दोन्हींचीही बचत होते. शिवाय निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते.
तरी सर्वांनी 14 december 2024 रोजी येणाऱ्या लोकन्यायालयाचा तसेच 8 मार्च 2025 रोजी पुढील लोकन्यायालयाचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक 15100 वर कॉल करा किंवा जवळच्या न्यायालय परिसरातील विधी सेवा प्राधिकरणाशी संपर्क साधा. महाराष्ट्र राज्य विधी प्राधिकरणातर्फे जनहितार्थ
ठिकाणी ट्रीटमेंट मिळत होती 2001च्या आधी फक्त मुंबई जे जे हॉस्पिटलला. आता त्याच्यानंतर आपलं प्रत्येक, आता 2012च्या नंतर प्रत्येक सेंटरला मी म्हणजे आपल्या प्रत्येक ग्रामीण रुग्णालयाला सुद्धा ही सुविधा दिली जाते आणि त्याच्यावर उपचारसुद्धा दिला जातो आहे. HIV हा प्रामुख्याने फक्त चार कारणाद्वारे येतो. पहिला कारण आहे असुरक्षित लैंगिक संबंध. जर एखाद्या
या सगळ्या रम्य पार्टी सगळ्यांना शुभप्रभात. बघा, आजचा दिवस जो आहे तो जागतिक एड्स दिन आहे आणि 1988 पासून जागतिक एड्स दिन जो आहे तो साजरा केला जातो. जसं सरांनी सांगितलं की 80मध्ये पहिला रुग्ण अमेरिकेत सापडला, त्याच्यानंतर भारतामध्ये त्याची लागण सुरू झाली आणि भारतामध्ये तो पसरला. तर एड्स जो आहे तसं पाहिलं तर एड्स आणि HIV या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहे. म्हणजे सरांनी जवळजवळ सगळंच कव्हर केलेलं आहे, मला काही फार ठेवलेलं नाही आहे, पण तरी मी त्यामध्ये थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करतो की HIV आणि एड्स, जसं त्यांनी सांगितलं की एड्स म्हणजे सगळ्या आजारांचा समूह आहे आणि HIV जो आहे तो व्हायरस आहे. त्याचं नावच आहे HIV, human immunodeficiency virus. तर तो काय आहे, तो व्हायरस आहे, विषाणू आहे आणि त्या विषाणूनंतर जो होणारा रोग आहे त्याला आपण एड्स म्हणतो. तो एक सिंड्रोम आहे. आणि मग हा जो रोग आहे हा काय करतो तर आपल्या शरीरामध्ये जे CD4 म्हणजे पांढऱ्या पेशी असतात रक्तामध्ये, त्या पांढऱ्या पेशीची संख्या अत्यंत कमी करून टाकतो. त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारक क्षमता कमी होते आणि ही रोगप्रतिकारक क्षमता कमी झाली म्हणजे मग बाकीचे आजार आपल्याला बाधित होतात. एखाद्याला एड्स डिटेक्ट झाला, HIV झाला म्हणजे तो लगेच मरत नाही, परंतु एड्स डिटेक्ट झाला म्हणजे निदान झालं की आता याला एड्स 100% झालेला आहे, तर त्याचं लाईफ हे फक्त 15 महिन्यांसाठीच असतं. भारतामध्ये म्हणजे सुदैवाने म्हणता येईल किंवा थोडंसं म्हणता येईल की आपण भारत हा जगामध्ये 80व्या नंबरवर आहे एड्सच्या बाबतीमध्ये.
किंवा काही पदावर आहे किंवा काही कोणत्या ह्याच्यावर आहे, कॅटेगरीमध्ये आहे, तसं त्याचं काही नाही. तो फक्त अनुवंशिक वगैरे काही नाही, तो संसर्गिक आजार आहे, हा कोणालाही होऊ शकत तो. परंतु जर त्याची जर आपण काळजी वगैरे घेतली असेल, आपण काही प्रॉब्लेम्स केला असेल, प्रवेश वगैरे केला असेल तर आपण व्यवस्थित सांभाळू, म्हणजे त्याला त्याच्यापासून आपण लांब राहू शकतो. HIV हा 1980च्या दशकात आपल्या भारतामध्ये आले, म्हणजे सॉरी जगात आलेला आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये, सॉरी भारतामध्ये 1985मध्ये पहिला रुग्ण आपल्याला मद्रासमध्ये सापडलेला होता. हा आजार चिंपाजी जो माकडं आहे त्याच्यापासून म्हणजे आपल्या मानवी रूपात आढळलेला आहे. याचं म्हणजे आता आपल्या महाराष्ट्रामध्ये 1991, सॉरी पण 99 शपथ घेतो की
या देशाचा युवक
या देशाचा युवक या नात्याने सामंजस्यपणे मी स्वतःचे देशाचे हित साधेन.
या नात्याने सामंजस्यपणे मी स्वतःचे व देशाचे हित साधेन. कोणतीही कृती करण्यापूर्वी मी विचार व चिंतन मनन करीन.
कोणतीही कृती करण्यापूर्वी मी विचार व चिंतन मनन करेन.
माझ्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांचे अवलोकन करून माझ्या मानसिक, शारीरिक, सामाजिक व मानसशास्त्रीय आरोग्यासाठी
माझ्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांचे अवलोकन करून माझ्या मानसिक, शारीरिक, सामाजिक व मानसशास्त्रीय आरोग्यासाठी सर्वोत्कृष्ट कार्य करेन.
सर्वोत्कृष्ट कार्य करेन.
हे जाणून घेण्याचे अभिवचन देतो.
हे जाणून घेण्याचे अभिवचन देतो.
या वचनाशी मी एकनिष्ठ राहील आणि हेच चैतन्य माझ्या मित्रमैत्रिणींमध्ये
या वचनाशी मी एकनिष्ठ राहील आणि हेच चैतन्य माझ्या मित्रमैत्रिणींमध्ये पसरवून सुरक्षित, चिंतामुक्त आणि जागरूक राहून या देशाचा
पसरवून सुरक्षित, चिंतामुक्त आणि जागरूक राहून या देशाचा जागतिक नागरिक म्हणून जगेल.
जागतिक नागरिक म्हणून जगेल.
गोवा फिरायला जायचं आहे, त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे Jimrah Tour and Travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूजसह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे, ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम. मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल. आप जब भी गोवा आए, आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं. होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से. तो हमारा कहाँ पर लोकेटेड है, ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा. ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है. जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस यहाँ से बीच है, जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस. और ये कलंगुट का एरिया आता है. और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे. आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए. गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं. इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं. इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, तो प्लीज बी केयरफुल. आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर. तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं. प्लीज आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी. प्लीज आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं, आप आ जाइए करा लें. ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा. इसमें डिनर रहेगा, इसमें 3 फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है. ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए 110% गारंटीड. ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है. आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको, बहुत ही रिजनेबल प्राइस में आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फ़ोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं। तो प्लीज़ आप कभी भी आइए। ये साउथ गोवा, नॉर्थ गोवा का पैकेज है. ये एसी लग्जरी बस जाती है हमारी 2x2 की. आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में. Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं. ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं. ये हमारा लाइसेंस है.